नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील हवामानाबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. राज्यातील हवामानाबद्दल पंजाब डख यांनी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. बघा, महाराष्ट्रावर चक्रीवादळाचं मोठं संकट आलं आहे. गेल्या वीस वर्षातील सगळ्यात मोठं चक्रीवादळ महाराष्ट्रावर आज रात्री धडकणार. दहा जिल्ह्यात प्रचंड नुकसान होणार असल्याची माहिती पंजाबराव डख आणि हवामान विभागाने दिली आहे. एक नवीन वादळ बंगालच्या उपसागरात निर्माण झालं आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या दिशेने हे वादळ ताशी एकशे पन्नास किलोमीटरच्या वेगाने धावत येत आहे. या दहा जिल्ह्यातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. भारतीय हवामान खात्याने आणि पंजाबराव डख याने याबद्दल रेड अलर्ट दिला आहे. गेल्या वीस वर्षातील सर्वात मोठं चक्रीवादळ असल्याने या दहा जिल्ह्यातील भयंकर नुकसान होण्याची शक्यता वर्तवली आहे. आज रात्री झाडे पडणार, पत्रे उडणार, भयंकर असं नुकसान होण्याची शक्यता पंजाबराव डख आणि हवामान खात्याने दिली आहे. त्यामुळे आता प्रत्येक नागरिकाने सतर्क राहण्याचा सूचना प्रशासनाने देखील सांगितलेली आहे. सरकारने अर्जंट आदेश जारी केला आहे. या चक्रीवादळाचा फटका महाराष्ट्रातील फक्त याच दहा जिल्ह्यांना सर्वाधिक बसणार आहे. या चक्रीवादळाचा वेग सर्वात जास्त असल्यामुळे नागरिकांना घराबाहेर न पडण्याचं आवाहन सरकारच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. आज रात्री पहिलं वादळ दाखल होणार आहे, त्यानंतर उद्या रात्री दुसरं वादळ दाखल होणार आहे. अशी भयंकर अशी दोन वादळे आता आज रात्री आणि उद्या रात्री दाखल होणार आहेत. या वादळामध्ये मोठमोठी झाडे पडून घरावरची पत्रे उडण्याची शक्यता पंजाबराव डख आणि हवामान खात्याने व्यक्त केली आहे. त्यातल्या त्यात सर्व शेतकऱ्यांना तातडीची सूचना हवामान विभागाने केलेली आहे. ताशी एकशे पन्नास किलोमीटर इतक्या भयंकर वेगाने मुंबईकडून हे चक्रीवादळ आता या दहा जिल्ह्यामध्ये येणार आहे. रात्रीत केव्हाही हे चक्रीवादळ तुमच्या जिल्ह्यामध्ये दाखल होईल. आज ज्या दहा जिल्ह्यामध्ये हे चक्रीवादळ येत आहेत त्या दहा जिल्ह्याची नावे तुम्हाला सांगणार आहे आणि उद्या वेगळ्या दहा जिल्ह्यामध्ये हे चक्रीवादळ येणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर या चक्रीवादळाची भीती असेल तर नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ येणार आहे नक्की बघायला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सकाळपासून प्रत्येक न्यूज चॅनलवर या चक्रीवादळाची बातमी पसरत आहे. तुम्ही पण नक्की बघितलीच असणार. ज्यावेळी हे चक्रीवादळ येणार येणार आहे असं समजल्यानंतर या दहा जिल्ह्यातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे.
त्यातल्या त्यात शेतकऱ्यांमध्ये जास्त भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. त्याच कारण म्हणजे खरं म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी उन्हाळा पिके केलेली आहेत, त्यामध्ये हळद असलेले कांदे असतील तर इतर उन्हाळी पिके केले असतील, त्याचं भयंकर नुकसान होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याचं कारण म्हणजे या वादळी वाऱ्यासोबत भयंकर मोठा पाऊस आणि गारपिटीचा पाऊस येण्याची शक्यता वर्तवण्यात आल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठी चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीत कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये आता हे चक्रीवादळ रात्रीत पसरणार आहे याची माहिती तुम्हाला समजणारच आहे. त्यानंतर उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये हे चक्रीवादळ येणार आहे ते समजणार आहे. मुंबईकडून भयंकर असं मोठं चक्रीवादळ येत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यभरात सर्वाधिक नुकसान होण्याची शक्यता सांगितली आहे. प्रशासनाने सर्व नागरिकांना विशेषतः शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचे आणि सुरक्षिततेच्या सूचना पालन करण्याचं आवाहन केलं आहे. राज्यात ठिकठिकाणी आपत्कालीन परिस्थितीची सूचना देण्यात आलेली आहे. सरकारकडून आपत्कालीन परिस्थितीत उपाययोजना सुरू करण्यात आलेल्या आहे. या वादळाच्या पार्श्वभूमीवर अनेक उपाययोजना जाहीर केल्या, त्यामुळे तुम्हाला या संकटाचा सामना हा करावाच लागेल आहे. आज रात्री कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नुकसान होण्याची शक्यता आहे आणि उद्या रात्रीसाठी परिस्थितीत उपाययोजना सुरू करण्यात आलेल्या आहे. या वादळाच्या पार्श्वभूमीवर अनेक उपाययोजना जाहीर केल्या, त्यामुळे तुम्हाला या संकटाचा सामना हा करावाच लागेल. यासाठी आज रात्री कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नुकसान होण्याची शक्यता आहे आणि उद्या रात्रीसाठी कोणत्या तर दहा जिल्हे आहेत की जिथे प्रचंड नुकसान होणार आहे, याची संपूर्ण आणि सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. हे चक्रीवादळ कसे असेल, कोणत्या दहा जिल्ह्यावर याचा जास्त परिणाम होईल आणि तुम्ही स्वतःचा बचाव कसा करायचा आहे, राज्य सरकारने काय सूचना नागरिकांना दिलेल्या आहे, संपूर्ण सविस्तर माहितीकरिता फक्त पाच मिनटं हा व्हिडिओ पहा. चक्रीवादळ हे शक्ती नावाचं चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात तयार झालेलं आहे. समुद्राच्या पृष्ठभागावरील तापमान वाढीमुळे कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे, त्यामुळे त्यातून हे भयंकर वीस वर्षातलं सगळ्यात मोठं वादळ निर्माण झालं आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार या वादळाची तीव्रता आज रात्री सर्वाधिक तीव्र होईल. या चक्रीवादळामुळे आज रात्री जवळपास सत्तर ते शंभर किलोमीटर प्रति ताशी वेगाने वा वा वेगाने वारे वाहणार आहे.
त्यानंतर उद्या रात्री ताशी एकशे पन्नास किलोमीटर इतक्या भयंकर वेगाने हे चक्रीवादळ वाहून शेतीचं मोठं नुकसान होईल. आज रात्रीत नद्या, नाली यांना पूर येण्याचा धोका देण्यात आलेला आहे. ज्यांची घर पत्र्याचे आहेत, कच्ची घर आहेत, तर त्यांची पत्रे उडून जातील, घराचे छप्पर उडून जातील, विजेचे खांब मोडू शकतात, झाडे उन्मळून पडू शकतात. समुद्राची परिस्थिती खवळलेली आहे. चक्रीवादळामुळे समुद्रात मोठ्या लाटा निर्माण होतील. मासेमारी करणाऱ्या लोकांना यामुळे धोका निर्माण होतोय. प्रशासनाने या सर्व मासेमारींना किनाऱ्यावर परतण्याचे आदेश दिले आहे. वीज पडण्याचा मोठा धोका आहे. चक्रीवादळात विजेचा कडकडाट मोठ्या प्रमाणात होतो. यामुळे माणसं तसेच जनावरांना तसेच शेतकऱ्यांना मोठं नुकसान होणार. मागील काही वर्षात चक्रीवादळाचा इतिहास पाहिला तर या संकटाचा गांभीर्य लक्षात घेईल. आज रात्री जे चक्रीवादळ येतंय ते वीस वर्षातलं सगळ्यात मोठं चक्रीवादळ असणार आहे. शेतकरी मित्रांनो, आज रात्री कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ येतंय हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्या वेळेस आले असेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल बेल आयकॉनला पण प्रेस करून ठेवा. जर जिल्हा हवामान विभागाने सांगितलं आहे या दहा जिल्ह्यात असेल तर तुम्ही घराबाहेर पडायचं नाही. तसेच तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमची कच्ची घरे असतील तर पत्रे उडण्याची दाट शक्यता आहे, झाडे पडण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही जर उन्हाळी पिके केली असतील तर त्याचेसुद्धा नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे दहा जिल्हे कोणकोणते आहेत नक्की बघा. तुमचं महत्त्वाचं काम थोडं बाजूला ठेवा व हे दहा जिल्हे कोणते आहेत नक्की बघा. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, दोन हजार दोन हजार एकोणीसला ज्यावेळी वादळ आलं तर त्याने प्रचंड नुकसान म्हणून सांगतो, दोन हजार एकवीसला ज्यावेळी वादळ आलं होतं तर त्याने प्रचंड नुकसान केलं. हजारे झाडे उमळून पडली, घरे उद्ध्वस्त झाली, शेतीचंही मोठं नुकसान झालं होतं. त्यानंतर दोन हजार वीसमध्ये तुफान नावाचं चक्रीवादळ हाहाकार माजवला होता. यावेळी वादळामुळे सुमारे तेरा लाख घरं आणि पिकांचं नुकसान झालं होतं. पुढचं वादळ आलं दोन हजार एकवीसमध्ये, याला यास चक्रीवादळ म्हटलं होतं, ज्याने किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणात नासधूस विनाश केला होता. या सर्व उदाहरणावरून तुमच्या लक्षात येईल की चक्रीवादळाचं संकट किती भयंकर असू शकतं. पण यावेळेस चक्रीवादळ हे गेल्या वीस वर्षातील सगळ्यात मोठं आहे. यापूर्वी तुम्ही बघितलं असेल, महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस आणि वादळाने वादळाने नुकसान केले आहे. दोन हजार एकोणीसमध्ये कोकणात केर नावाचं वादळ आलं आहे. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात शेतीचं नुकसान झालं होतं.
शेतकऱ्याला लाखो रुपयाचा फटका बसला होता. आता याच पार्श्वभूमीवर आता लगेचच शक्ती वादळी आज रात्री आणि उद्या रात्री त्या ठिकाणी येणार आहेत. या हलक्यात घेऊ नका, या वादळाला हलक्यात घेऊ नका. शेतकरी मित्रांनो, प्रशासनाने याची तयारी केलेली आहे. प्रशासनाने काही महत्त्वाच्या सूचना शेतकऱ्यांसाठी आणि नागरिक नागरिकांसाठी जारी केल्या आहेत. प्रशासन म्हणतंय, पहिली सूचना, विजापासून साव सावध राहा. कुठेही वीज चमकत असेल, आसपास वीज चमकत असेल तर घरातून बाहेर पडू नका. शेतात जायचं असेल तर जाऊ नका. काही खरेदी क कराय करायला लागत असेल तर पटकन आपल्या आपल्या घरी खरेदी करून लगेच येऊन जा. घराबाहेर पडू नका. मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूचा वापर पाळा. जर तुम्ही त्या ठिकाणी बाहेर असाल आणि विजेचं वातावरण जर निर्माण झालं असेल, विजा कडकडत असतील तर त्यावेळेस मोबाईल आणि इतर इलेक्ट्रॉनिक वापराचा जो वापर आहे तो टाळून टाका. तुमचा डाटा ऑफ ठेवा, मोबाईल स्विच ऑफ करून ठेवा. वादळी वाऱ्यामुळे जास्तीत जास्त झाडे पडण्याची शक्यता आहे. घर आहेत ती कोसळण्याची शक्यता आहे. अनावश्यक प्रवास टाळा. तुम्ही जर किनारी भागात राहत असाल तर घरातील महत्त्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवा. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही गॅस वापरत असाल, गॅस सिलेंडरचे कनेक्शन असतील, विजेची उपकरणं असतील, मोबाईल चार्ज करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळे अपडेट्स मिळत राहतील. पहा, चक्रीवादळाची अद्ययावत माहिती आलेली आहे आणि ह्या चोवीस घंटेमध्ये तुम्हाला मी माहिती देणारच आहे. हवामान खात्याच्या वेबसाईटवर तुम्ही नजर ठेवा. मोसमी दामिनी किंवा एन ओ एसच्या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला वादळाची दिशा कशी असेल, वेग कसा असेल याची माहिती मिळत राहील. तरी तुम्हाला मी रात्री बारा एकच्या दरम्यान एक व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे. चक्रीवादळाचा जो सर्वाधिक फटका आहे, शक्ती चक्रीवादळ सर्वाधिक फटका जो आहे तो कोणत्या जिल्ह्यात बसणार आहे, तर भारतीय हवामान खात्याने दहा जिल्ह्यांची नावे घेतलेली आहे. दहा जिल्ह्यात अलर्ट जारी केलेला आहे. शेतकऱ्यांसाठी विशेष सूचना असणार आहे. तुमच्या शेतातील पिकं कशी वाचवायची आहेत, तुम्ही कसं सुरक्षित राहायचं आहे, कसं करायचं आहे, जनावरे जर तुमच्याकडे असतील तर ती कशी सुरक्षित ठिकाणी हलवायची आहेत, शेतकऱ्यांनी विशिष्ट सूचना दिल्या आहे. निसर्ग जो आहे तो कोणालाच ओळखत नाही, त्यामुळे निसर्गाने आणलेलं हे वादळ आहे. आज रात्री याबाबत जिल्ह्यामध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. दहा जिल्हे कोणकोणते आहेत तुम्हाला सांगतो मी. दहा जिल्ह्यामध्ये सर्वात जो आहे तो फटका बसणार आहे. दहा जिल्ह्याची यादी लक्षपूर्वक पहा.
त्यानंतर कोणत्या त्या तीन तारखा आहे, तारखा देखील दिलेल्या आहेत. आता दहा जिल्ह्यामध्ये सर्वात नुकसान होण्याची शक्यता आहे. रेड अलर्ट आत्ताच जारी केलेला आहे. स्थानिक प्रशासन आहे, पोलीस खातं असेल, अग्निशमन खातं असेल, त्याचबरोबर आत आपत्कालीन परिस्थितीत काम करणारे जे खातं असेल तर तिथे अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणचे पालकमंत्री असतील, जिल्हा प्रशासन असेल, तालुका प्रशासन असेल, गाव पातळीवर प्रशासन असेल तर त्यांना सर्व सूचना दिलेल्या आहेत. आता तुम्ही लगेच पाहू घ्यायचं आहे की तुमचा जिल्हा याच्यात आहे का नाही, कोणत्या तीन तारखेला त्या ठिकाणी आहे, ह्या तुम्हा ह्या सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. चक्रीवादळाचा सर्वाधिक फटका जो असा आहे तो दहा जिल्ह्याला बसणार आहे. मुं सगळ्यात पहिले आहे मुंबई. आता मुंबई शहर असेल, मुंबई उपनगर असेल, मुंबई शहर असेल तर या जिल्ह्यातल्या नागरिकांनी सतर्क राहायचं आहे. पुढचा जिल्हा आहे ठाणे. ठाणे जिल्हा किनारपट्टी लगतचा. दुसरा जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर रायगड जिल्हा आहे. रायगड जिल्हा दोन हजार एकोणीसमध्ये दोन हजार एकवीसमध्ये मोठं नुकसान झालं होतं. आता त्याच धर्तीवर कदाचित नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही सतर्क राहा. पुढचा जिल्हा आहे रत्नागिरी जिल्हा. किनारपट्टीलगतचा रत्नागिरी जिल्हा, यामध्ये भयंकर लाटा आसळून वादळी वाऱ्यासह जोरदार प्रतिप्रचंड अतिप्रचंड पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा आहे. सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्हा आहे बघा, यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होऊ शकतो. त्यानंतर पालघर जिल्हा, पालघर जिल्ह्यामध्ये देखील सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. त्यानंतर आहे पुणे विभागातील सातारा, सातारा जिल्हा आहे. त्यानंतर आहे जालना जिल्हा आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा आहे आणि पुणे या जिल्ह्यामध्ये आज रात्री जबरदस्त भयंकर पाऊस होणार आहे. वादळी वारे होईल आणि किनारपट्टीच्या लगतच्या जिल्ह्यांना समुद्राच्या लाटांचा मोठा धक्का आहे. विशेषतः कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक धोका आहे, कारण की हे भाग किनारपट्टीवर आहेत. आता या भागामध्ये विशेषतः कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडणार आहे. नद्या नाल्यांना पूर येणार पूर येणार. वादळी वारा तशी नव्वद ते शंभर किलोमीटर प्रति आवराच्या ताशी वेगाने वारे वाहण्याची शक्यता. झाडे उन्मळून पडू शकतात, विजेचा खांब उडू शकतात, घरांची छपरे उडू शकतात. अशा प्रकारची संकटे आता येणार आहेत. आता तारखा कशा पद्धतीने दिल्या आहेत बघा.
हवामान खात्याच्या अंदाजानुसार जो अंदाज पूर्वी पूर्वीच दिला होता, मेच्या सुरुवातीलाच दिला होता आणि त्या त्यानुसार त्यांनी सांगितलं होतं की हे जे वादळ आहे बघा, हवामान खात्याच्या अंदाजानुसार जो अंदाज पूर्वी पूर्वीच दिला होता, मेच्या सुरुवातीलाच दिला होता आणि त्या त्यानुसार त्यांनी सांगितलं होतं की हे जे वादळ आहे बघा, हे वादळ आता कर्नाटक असेल, त्याचबरोबर इतरही ज्या बाकीच्या सीमा आहे तर तिकडे आता धडक धडकलेले आहे. पण आता हे जे महाराष्ट्रात नेमकं केव्हा येणार आहे त्या संदर्भात एक I am I डीने एक निवेदन जारी केलं आहे. जर हे शक्तिशाली चक्रीवादळ असेल तर ते भयानक असू शकतं असे म्हटलं. आणि तज्ज्ञांच्या मते आणि पंजाबराव डख यांच्या मते तेवीस ते अठ्ठावीस मेच्या दरम्यान आता हे वादळ धडकणार आहे. पुढील तीन दिवसानंतर हे चक्रीवादळ कंटिन्यू राहणार आहे. महाराष्ट्रात धडकण्याची शक्यता आहे आणि सांगितलेल्या दहा जिल्ह्यामध्ये मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे.